महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध क्रांतीचे महासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होतो आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे सन्माननीय राज्यपाल आदरणीय श्री सी पी राधाकृष्णनजी आमचे सहकारी उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी अजित दादा पवारजी विधानसभेचे अध्यक्ष राम शिंदेजी अण्णा बनसोडेजी आमचे सहकारी आशिष शेलारजी संजय शिरसाटजी संजय राठोडजी राहुल शेवाळेजी भाई गिरकरजी नागसेन कांबळेजी राहुल बोधीजी आपल्या मुख्य सचिव श्रीमती सुजाता श्री श्रीभूषण गगरानी श्री हर्षदीप कांबळे श्री विजय सूर्यवंशी श्रीमती आचल गोयल मंचावर आणि मंचासमोरील सर्व मान्यवर माता भगिनी आणि बंधूंनो सर्वप्रथम मी जगभरातील भारतीयांना आणि लोकशाहीवर विश्वास असलेल्या तमाम विश्वातील सर्व जणांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना माहिती आहे है की जगाच्या पाठीवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही केवळ भारतात नाही तर जगातल्या विविध देशांमध्ये देखील साजरी केली जाते आणि तोच उत्साह आपल्याला जगभरामध्ये पाहायला मिळतो याचं एकमेव कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य या भारतामध्ये केलं आज एक संघ भारत आपण बघतो आहे एक युनायटेड अशा प्रकारचा भारत आपण बघतो आहे याचं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाला आपल्याला द्यावं लागेल आणि त्याच संविधानाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यामुळे संविधानाच्या अमृत महोत्सवाचं देखील आज वर्ष या ठिकाणी साजरं करतो आहे तर या देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्य हे अतुलनीय अशा प्रकारचं आहे आपण ज्याला म्हणतो की ही वॉज अ नेशन बिल्डर हा देश तयार करण्याकरता त्याचा पायवा तयार करण्याचं काम हे बाबासाहेबांनी केलं आणि विशेषतः या देशामध्ये ज्या काही चुकीच्या रूढी परंपरा होत्या ज्यामुळे मानव मानवाला मानव मानण्यास तयार नव्हता अशा सगळ्या रूढी परंपरातनं या देशाला बाहेर काढत समता या देशामध्ये स्थापित करण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला जगण्याचा समान अधिकार दिला प्रत्येक व्यक्तीला संधीची समानता दिली आणि प्रत्येकाची स्वप्न ही पूर्ण होऊ शकतील अशा प्रकारचं संविधान हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं आणि म्हणूनच देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी म्हणतात की मला कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा प्रिय जर काही असेल तर ते भारताचं संविधान आहे कारण भारताच्या विकासाच्या वाटचालीमध्ये विकसित भारत घडवण्यामध्ये जर कोणाचा मोलाचा वाटा असणार आहे तर तो या भारताच्या संविधानाचा असणार आहे असे आपले बाबासाहेब या ठिकाणी होते एक अत्यंत मेधावी अशा प्रकारचं त्यांचं छात्रजीवन राहिलेलं आहे आणि सातत्याने शिक्षण घेत असताना समाज उत्थानाचा विचार त्यांनी कधी सोडला नाही आणि ज्यावेळी संधी मिळाली त्यावेळी समाजनिर्मितीचं जे कार्य त्यांनी केलं आहे ते अतुलनीय अशा प्रकारचं कार्य आहे विशेषतः संपूर्ण विश्वाला शांतीच्या आणि विचाराच्या जोरावर ज्यांनी जिंकलं ते भगवान गौतम बुद्ध यांचा विचार बाबासाहेबांनी स्वीकारला आणि तोच विचार आज आपल्याला भारताच्या संविधानाच्या माध्यमातून देखील पाहायला मिळतो जी समता आणि बंधुता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानली मांडलेली आहे आपल्या संविधानाचा जो गाभा आहे हा आपल्याला भगवान गौतम बुद्धांच्या विचारातनंच तयार झालेला पाहायला मिळतो आणि म्हणूनच हा शाश्वत विचार जो जगाने स्वीकारलेला विचार हा विचार रुजवण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आज खरं म्हणजे ज्यावेळी त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्व लोक बाबासाहेबांची आठवण करतो ज्यावेळी खऱ्या अर्थानं त्यांना नमन करतो त्यावेळी एकच संकल्प आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे की कुठल्याही परिस्थितीत जी संवैधानिक मूल्य आपल्याला सांगितलेली आहेत त्या मूल्यांपासनं आपण तसुभर दूर होणार नाही भारताचं संविधान हे आपल्याकरता सर्वोच्च असेल आणि या संविधानानेच चालण्याचा प्रयत्न आपण करू खरं म्हणजे बाबासाहेबांच्या जीवनाबद्दल अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील ते उत्तम प्रशासक होते त्यांनी या ठिकाणी ज्या ज्या विभागाची जबाबदारी स्वीकारली मग तो लेबर विभाग असो तो पाडबंधारे विभाग असो तो पॉवर विभाग असो आज जे आपल्याला काम या देशामध्ये पाहायला मिळतं आहे पहिला पाडबंधारे प्रकल्प असेल बाबासाहेबांची संकल्पना होती नॅशनल ग्रीड असेल बाबासाहेबांची संकल्पना होती कामगारांना त्यांचे अधिकार द्यायचे कायदे असतील बाबासाहेबांची संकल्पना होती त्यामुळे संविधान निर्माण करताना प्रमुख कायदे देखील आणि प्रमुख लोकांच्या त्या ठिकाणी जे काही अधिकार आहेत ते देखील देण्याचं काम आणि विकासाचा पायवा रचण्याचं काम देखील या देशामध्ये बाबासाहेबांनी केलं पण असे बाबासाहेब आपल्या जीवनामध्ये सतत व्यस्त राहिले खरं म्हणजे एकच मला गोष्ट त्या संदर्भात सांगायची आहे की कोलंबिया विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक रिवियर्ड फेलो म्हणून त्या ठिकाणी पाहिले जायचे आणि म्हणून तिथलं जे लेमन सोशल सायन्स लायब्ररी आहे त्या लायब्ररीने असा निर्णय केला की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा या लायब्ररीमध्ये लावला जाईल त्यांच्या हयातीतच तो लावला जाईल अशा प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी झाला आणि मग हा पुतळा तयार करण्याची जबाबदारी वाघ यांनी स्वीकारली ते सातत्याने बाबासाहेबांच्या पाठीमागे लागायचे की बाबासाहेब तुमचा पुतळा बनवायचा आहे समोर तुम्ही बसलात तर चांगला बनेल आणि अनेक वर्ष अनेक वेळा पाठपुरावा केला शेवटी एक दिवस बाबासाहेबांना वेळ मिळाला आणि बाबासाहेब त्या ठिकाणी गेले पुतळ्याचं निर्माण सुरू झालं आणि सुरू झाल्याबरोबर जोरदार पाऊस चालू झाला आणि बाबासाहेबांना आठवलं की आपण आझाद मैदानामध्ये गरीब मुलांकरता एक लायब्ररी सुरू केली आहे जी त्या ठिकाणी मांडवामध्ये सुरू केलेली आहे त्या लायब्ररीतले सगळे पुस्तकं भिजतील म्हणून तो पुतळा तसाच सोडून बाबासाहेब आझाद मैदानाकडे गेले आणि त्यानंतर तो पुतळा बनवण्याकरता कधीच परत गेले नाही शेवटी त्याला तो पुतळा बाबासाहेबांच्या त्या ठिकाणी म्हणजे ते नसतानाच तो तयार करावा लागला त्यामुळे अशा प्रकारे ज्यांच्या ठाई स्वतःचा नाही समाजाचा स्वतःचा नाही देशाचा स्वतःचा नाही विश्वकल्याणाचा विचार होता अशा प्रकारचे बाबासाहेब हे खऱ्या अर्थानं आमचे राष्ट्रपुरुष आहे आणि म्हणून आजची वंदना ही राष्ट्रपुरुषाला वंदना आहे ही राष्ट्रनिर्मात्याला वंदना आहे ती वंदना आपण सगळे देऊया आणि त्यांच्याच मार्गाने पुढे जाण्याचा या ठिकाणी संकल्प करूया एवढंच आजच्या या प्रसंगी मी बोलतो आणि पुन्हा एकदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत आणि सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देत मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय भीम जय भारत धन्यवाद मुख्यमंत्री साहेब मुख्यमंत्र्यांच्या मनोगतातून आपल्याला बाबासाहेबांच्या अनेक आठवणींना आज वेगळ्या पद्धतीने उजाळा मिळाला आफ्टर इंडियाज इंडिपेंडन्स ही सर्व ॲज ए फर्स्ट लॉ मिनिस्टर अँड प्लेड अ की रोल इन शेपिंग इंडियन लॉ अँड एज्युकेशन डॉक्टर बाबासाहेब स्ट्रगल अँड सबसिक्वेंट अचीवमेंट्स आर इन्स्पिरेशन फॉर मेनी अपकमिंग जनरेशन्स इन द वर्ल्ड नाव आय रिक्वेस्ट ऑनरेबल गव्हर्नर ऑफ महाराष्ट्र सी पी राधाकृष्णन सर शेअर हीज थॉट्स विथ ऑल ऑफ सन्माननीय राज्यपाल महोदयांना मी विनंती करते की आपण आपले विचार मनोगत आमच्यापर्यंत आज व्यक्त करावे i touch and salute the holy feet of bhart mata the most powerful and the most merciful ma namaskar today we are celebrating the 134th birth anniversary of bharat ratna dr babasaheb ambedkar Karji at saitye bhumi in mumbai on this day, the great dignitaries who are sharing the dais with me, Sri Man Devendra Patnaviji, Honorable Chief Minister of Maharashtra, Sri Man Eknath ji, Honourable Deputy Chief Minister, Sri Man Ajit Pawarji, Honourable Deputy Chief Minister, Sri Ram Shinde, Chairperson Vidhan Parchat Maharashtra, Sri Anna Bansodi. वाइस चेयरमैन विधान परिषद महाराष्ट्र विधान विधान सभा महाराष्ट्र श्री जी मिनिस्टर फॉर इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी एंड कल्चरल अफेयर्स श्री मंगल प्रभात लोड़ा जी श्री संजय सिरसट सिरसाट जी श्री संजय राठौड़ श्री ईमान आवर कॅबिनेट मिनिस्टर श्री अनिल देसाई एम पी श्री महेश सवांत एम एल ए श्री राहुलजी एक्स एम पी श्रीमती सुजादा चौनिक चिफ सेक्रेटरी श्री भूषण कगणी कमिशनर बी एम सी विजयजी आय ए एस डीविशनल कमिशनर कोंगण श्री प्रशांत नारनावरे सेक्रेटरी इन द राजभभवन श्री भीमा राव आंबेडकर एक्झिक्युटिव्ह प्रेसिडेंट भारतीय बौद्ध महासभा पदंत डॉक्टर राहुल बोधी महादेरो श्री नागसिन कांबले जनरल सेक्रेटरी कोऑर्डिनेशन कमिटी बाई बेग्नो शब्को नमस्कार दवस आय बाव इन reverence to Bharat Ratna Dr. Baba Saheb Ambedkarji on the occasion of his birth anniversary. Let, on behalf of everyone, I congratulate the government of Maharashtra, uh, the BMC, the state police, and the Dr. Baba Saheb Ambedkar Samiti and all associated organizers for the meticulous arrangements made for this important function and celebration. Bharat Dr. Ambedkar, Babasaheb Ambedkar ji is uh, regarded as the principal architect of our Constitution. Today I remember the day one when uh, Modi was uh, getting elected as the Prime Minister of India first time he was about to enter the Parliament and on that day the journalists who assembled the, ఇన్ ఫ్రంట్ ఆఫ్ ద పార్లిమెంట్ ఆస్క్ యూ వన్ క్వశ్చన్ విచ్ మార్ల్ యూ ఆర్ గోయింగ్ టూ ఫో ఎస్ దైమ్ మినిస్టర్ ఆఫ్ దిస్ కంట్రి దూ గోయింగ్ టు ఫో ద గీతా ఆర్ యూ గోయింగ్ టూ ఫో ద బైబల్ ఆర్ ఆర్ యూ గోయింగ్ టూ ఫో దన్ స్పంటేనియస్ రిప్లై ఫ్రమ్ అవర్ గ్రేట్ నరేంద్ర మోడీజీ As the Prime Minister, he said, I am going to follow the moral of the Constitution given by the great Dr. Ambedkarji. <laughs> India is strong today. India is democratic today. India's everyone is equal today. It is because of the great contribution by Ambedkarji by way of uh, creating a wonderful, strong Constitution for the nation. इज अ ग्रेट सोशल रिफॉर्मर रादर ही इज अ ग्रेट सोशल रेवल्युशनरी आय कॅन कॉल हिम अँड ही इज अ ग्रेट पेट्रियाट ही इज पेट्रियाट इज अो पॅरेल महाराष्ट्रा इज ग्रेट कॉन्ट्रीब्यूशन फ्रॉम टू ग्रेट पर्सनालिटीज ऑफ डिफरंट टाईम्स वन इज फ्रॉम छत्रपती शिवाजी महाराज अँड अदर इज फ्रॉम बाबा साहेब अंबेडकरजी బోధ హవ కిబ్యూటెడ్ అలాట్ ఫార్ మార్డర్న్ ఇండియా టడే శివాజీ మహారాజ ఫగేన్స్ట్ అగ్రెర్స్ అండ్ అవర్ బాబా సాహెబ్ అంబేద్కర్జీ ఫాట్ అగేన్స్ట్ అన్ట అట్ ఫార్ ఈక్వాలిటీ రాయిట్ టూ డ్రింక్ ద రాయిట్ టూ ఈ దైట్ టూ వేర ద క్లోథ్ విచ ఈ లాక్స్ ద రాయిట్ ఓన్ అండ్ ద రాయిట్ టూ మూవ్ ఎనీవేర్ దూ సిట్నీ వన్ ఇస్ ద బర్థ రాయిట్ ఆఫ్ ఎవరి ఇండియన్ సిటీజన్ ఫార్ట్ ఈస్టాబ్లిస్ టు ఇజ్ వన్ ఆఫ్ ద గ్రేటెస్ట్ సన్ ఆఫ్ భారత మతా బికాస్ హీస్ లవ్ అండ్ అఫెక్సన్ ఫార్స్ సయిల్ భారత్ సోయిల్ ఈ మన్స్ From the nook and corner of the whole world, there were so many offerings for him. You come to our religion, to come to our religion. He said, I will never follow the religion of foreign soil. I will follow a religion that is uh, originated from the Indian soil. That's why he has adopted both. That is the greatest uh, respect. For uh, ji has paid for Bharat Mata, the as yes, the son of great son of her. While, all of our neighboring countries, smaller in both area and population, have struggled with the stability of democratic governance, India has remained a vibrant democracy since attaining independence. That is due to his great contribution by way of creating the constitution. Dr. Ambedkar he was also a pioneer of uh, gender equality he fought every equality gender equality he fought in a big way his vision for india was a society free from caste discrimination nobody is great by birth everybody is great only by their contribution to the society the communal divisions in india where social economic and political equality would prevail that is, he is always fought against it. The casteism remains one of the biggest uh, impediments of our aspiration of becoming a truly viksit Bharat, and we must strive to build a casteless society. That is what is the dream of Ambedkarji, and we are moving towards it. I had visited the site of the grand Dr. Ambedkar memorial at the Indu Mill, shortly after assuming the office and uh, i am confident that this memorial will stand as the con of inspiration for generations of students youth and every citizens alike once again i pay my tribute to Ratna dr balasaheb ambedkar on his jayanti and extend my appreciation to all those who have worked tirelessly to organize this grand event bagbodanabath jai hind Jai Bharat Jai Beem Jai Maharashtra